संजय राऊत मर्यादा सोडून बोलतात, मंत्री Uday Samant यांनी टीका केली आहे। तर मंत्री Uday Samant यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे। संजय राऊत हे मर्यादा सोडून बोलतात असं Uday Samant यांनी म्हटलंय। Uday Samant यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे। संजय राऊत हे बोलताना मर्यादा सोडतात, काहीही बोलतात असं Uday Samant यांनी म्हटलंय। Uday Samant यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे।
मला असं वाटतं की राजकारणामध्ये हीन दर्जानं किती बोललं जातं ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे। त्याच्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं शिवीगाळ केली किंवा अशा पद्धतीनं अर्वाच्य भाषेमध्ये बोललो म्हणून आम्ही बोलावं ही काय महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाही। आणि मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की गेले कित्येक महिना आपण दर 9:30 वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेची फारच दखल सगळे घेतात, ते अदखलपात्र आहेत। उबाठाला 4 जूनला देखील जनता नाकारणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे।